नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 15 जुलै 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 30 जुलैपर्यंतचा. तर आजची स्थिती पाहिजे जर आज 15 आणि 16 तारखेला म्हणजे 2 दिवसामध्ये 15-16 मराठवाड्यामध्ये जवळपास 90% भूभागावर ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त 90%पेक्षा जास्त पूर्ण ढगाळ वातावरण, सूर्यदर्शन म्हटलं तर 1-2 तासाचं अधूनमधून सूर्यदर्शन होऊ शकेल असा अंदाज आहे. त्यामध्ये सूर्यदर्शन सकाळी झालं तर दुपारच्या नंतर नाही आणि सकाळी ज्यांना सूर्यदर्शन झाले त्यांना दुपारच्या नंतर नाही, म्हणजेच हे अशा प्रकारे सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. म्हणजे 2 तास, 2 ते 3 तासापेक्षा जास्त सूर्यदर्शन नाही या 2 दिवसामध्ये. आणि एकंदर जर पाहिजे तर संपूर्ण ढगाळ वातावरण राहील. व ह्यामध्ये पाऊसमान कसे असेल तर ह्यामध्ये रिमझिम पद्धतीचा व काही भागामध्ये म्हणजेच सध्या आज जर पाहिलं तर बीड भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये बीड, धारूर, केज ह्या भागामध्ये आणि तसंच धाराशिव, लातूर ह्या भागामध्ये सुद्धा, पूर्वेच्या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि म्हणजेच धाराशिव आणि लातूर या भागामध्ये, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण ह्या पावसामध्ये की पावसामध्ये असमानता आहे. त्याच्यामध्ये काही भागामध्ये एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण त्यामध्ये अजून पुन्हा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि आपण जर मागच्या जर 1 जुलैपासून जर पाहिलं तर 1 जुलैपासून तर आज 15 जुलैपर्यंत पावसामध्ये अत्यंत असमानता आहे शेतकरी बंधूंनो. तर ह्या असमानतेमुळे काय होईल की काही भागामध्ये पिकं पावसामुळे पिवळे पडत आहेत, तर काही भागामध्ये पिकं पावसामुळे ना थोडे स्थिती पिकाची थोडी बिकट होत आहे. म्हणजे तिथे पण बाजू पावसाची आवश्यकता आहे, अशी परिस्थिती निर्माण होते. ती परिस्थिती का निर्माण होते? ती परिस्थिती ढगांचा आकार जो आहे, ढग जे आहे ते मोठ्या आकाराचे नाहीत व त्याच्यामध्ये ह्युमिडिटीचे प्रमाण आहे ते कमी आणि ढगाची लेवल जे आहे शेतकरी बंधूंनो, तर उंचावर ढगाची लेवल आहे, त्याच्यामुळे ते पाऊसमान तिथे कमी आहे. ज्या भागामध्ये ढगाची लेवल खाली येते तिथे ढग हे पाऊस पाडीत जातात आणि ज्या ज्या भागामध्ये ढगाची लेवल उंचावर जाते त्या भागामध्ये ढग हे पुढे वाऱ्याने जातात. ही परिस्थिती निर्माण होते. तर ती परिस्थिती निर्माण होण्याचे कारण म्हणजे समुद्रामधील कमी दाब. समुद्रामधील कमी दाब असल्यामुळे किंवा या वातावरणामध्ये पावसाचे प्रमाण कमी होते व ढगाची लेवल जे आहे ते ढग जे आहे ते कमी राहतात. तर ही झाली आपली एक असमानता. आणि पुढील सुद्धा असमानताच पाऊस पाण्याची शक्यता म्हणजे 30 जुलैपर्यंत. त्यामध्ये म्हणजे असमानता म्हणजे ह्याच्यामध्ये असं आहे की शेतकरी बंधूंनो की एखादा तालुकासुद्धा सुटत नाही. पूर्ण तालुक्यामध्ये किंवा 30-40 गावामध्ये पाऊसच नाही असं नाही. 2-3 गावाला चांगला पाऊस आहे की 2-3 गावाला कमी पाऊस आहे, हा त्याच्यामध्ये दिसून येत आहे. आणि एकंदर मोठा भाग पाऊस न पडलेला किंवा मोठा भाग सर्वदूर पाऊस असा त्याच्यामध्ये आढळ दिसत नाही. म्हणजेच इथून आपण जर पाहिलं तर मोठा पाऊस अजून नाही. हा मोठा पाऊस समुद्रामध्ये चक्रीवादळ निर्माण न झाल्यामुळे मोठा पाऊस अजून नाही, असमानता दिसून येत आहे. तर त्याच्या काय होतं की समुद्रामध्ये जर चक्रीवादळ जर निर्माण झाले आणि सर्वदूर त्याच्यामध्ये वाहवणी पाऊस पडतो आणि वाहवणी पाऊस पडल्यानंतर पुन्हा एखाद दोन पाऊस पडले की त्याच्यामध्ये असमानता आपल्याला दिसून येत नाही. वाहवणी पाऊस पडल्यामुळे पुन्हा वापसा होण्यापासून ते दुसरी पिकाला पाण्याची गरज भासेपर्यंत जवळपास 15 दिवस कालावधी जातो. तर त्यामध्ये आपल्याला असमानता दिसून येत नाही. पण समुद्रामध्ये मोठे चक्रीवादळ निर्माण न झाल्यामुळे असमानता दिसून येते. त्यामध्ये अजून पुन्हा 27 तारखेपर्यंत सुद्धा चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता नाही. त्यामुळे लो प्रेशरवरच समाधान राहावं लागेल. आणि पुढे 27 पुढे 17 जुलैपासून पुढे म्हणजेच ह्या 2 दिवसाच्या नंतर परत अजून पाऊसमान आपले कमी होणार आहे. तर त्यामध्ये 19, 20, 21 तारखेला परत पाऊसमान कमी होईल व तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 22 तारखेला थोडी पाऊसमान वाढेल मराठवाड्यामध्ये, पण ते पण सर्वदूर नसेल. व 23-24ला परत पण अजून पाऊसमान कमी होईल. 23-24ला पाऊसमान कमी होऊन परत ते पण सर्वदूर पाऊस किंवा पाऊस नाही असं नाही, पण त्यामध्ये जे मागची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीसारखाच पाऊस पडेल. म्हणजेच 4-5 गावाला पाऊस पडेल, 7-8 गावाला पाऊस पडणार नाही अशी परिस्थिती राहील. आणि 25पासून पुढे पुन्हा अजून वातावरणामध्ये थोडा बदल होऊन 27पासून पुढे अजून पुन्हा पाऊसमान वाढेल. 28-29 तारखेला मात्र पाऊसमान वाढेल. त्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम आणि जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडू शकतो 28 आणि 29 तारखे, 28, 29, 30 तारखेला. हा झाला आपला एकंदरच हवामान अंदाज. आणि जर पाहितलं आपण तर जायकवाडीची परिस्थिती कशी राहील, तर जायकवाडी धरणाची परिस्थिती जोपर्यंत समुद्रामध्ये मोठं चक्रीवादळ निर्माण होत नाही तोपर्यंत जायकवाडीमध्ये पाण्याची आवक येणे शक्य नाही. कारण त्यामध्ये जे पाऊस पडत आहे तर पिकाला लागणारच फक्त पाऊस पडत आहे. आणि लो प्रेशरमुळे काय होत आहे की एखाद्या भागामध्ये फक्त वाहवणी पाऊस पडतो, पण तो भाग हा शेतकरी बंधूंनो कमी आहे. तर कमी भाग असल्यामुळे ते पाणी बंधाऱ्यामध्येच राहत असते आणि ते बंधाऱ्यातून पुढे जाण्यासाठी पाणी एवढं नसतं. तर त्याच्यामुळे कमी भागामध्ये पाऊस पडल्यामुळे जास्त जरी पडला तरी तो जायकवाडीमध्ये पाणी जाण्यास किंवा पाणी वाढण्यास त्याच्यामध्ये मदत होत नाही. तर जायकवाडीमध्ये अजून 30 जुलैपर्यंत पाणी वाढण्याची शक्यता नाहीच. तर त्या बंधाऱ्यातलीच फक्त पाणी पातळी वाढणार, तसेच त्याच प्रकारे धरणातली पाणी पातळी मात्र वाढणार नाही जास्त. धरणातली पाणी पातळी फक्त 1 ते 2 टक्क्यांनीच वाढण्याची शक्यता आहे. जास्त पाऊसमान जास्त पाणी पातळी वाढण्याची शक्यता नाही. आणि 30 जुलैपर्यंत ही परिस्थिती राहील. म्हणजे माझे कमेंट जे आहेत, माझ्या यूट्यूबला कमेंट बॉक्स उघडा असतो, कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागतं. पण सर्व बऱ्याच जणांचा एकच प्रश्न येतो, त्यावर उत्तर देणे शक्य नाही. ते आहेत की जे म्हणजे त्याला युजर IDसुद्धा नियम नाही, त्याच्या युजर IDला नियमसुद्धा नाही, ते वाईट कमेंट करतात. तर त्यांना त्यांचा युजर IDला नियमसुद्धा नाही, ते वाईट कमेंट असे असे थोडक्यात मोजके म्हणजेच हजारातून एखाद दोन, पण ते सुद्धा चांगल्याचा नासाडा करणारे लोक आहेत. म्हणजेच अशा पद्धतीच्या लोकांना तुम्ही सुद्धा ते कमेंट करून उत्तर देऊ शकता. आणि जर तशा पद्धतीचा अजून जर कमेंट जर वाढला तर मी कमेंट बॉक्स बंद करू शकतो.
धन्यवाद.